तर दुर्दैवी गोष्ट आहे की आता अवघ्या दहा दिवसाच्या अंतरामध्ये दोन चिमुकल्यांचा हकनाक जीव या बिबट्याच्या हल्ल्यात गेला. एक कुमशेतला घटना घडली आणि पिंपरखेडमध्ये ही घटना घडली आणि कुठल्याही नुकसान भरपाईने कधी जीव परत येत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांना वारंवार याविषयी पत्र लिहून झालेलं आहे की या संदर्भात एक ठोस कृती आराखड्यासाठी आपण बैठक लावा. पण हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कबुतरांसाठी वेळ देता येतो, पण आमच्या लेकरांच्या जीवासाठी मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेळ देऊ शकत नाहीत. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती, एकदा येऊन बघा की अक्षरशः जसे कुत्रे दिसायचे ना तशी बिबटे रस्त्यावर दिसतात, जाता येता सकाळ संध्याकाळ दिसतात. आजचा परवाचा हल्ला हा दहा वाजता सकाळी हल्ला झालेला आहे आणि पाच वर्षाच्या लेकराचा जीव गेलेला आहे याच्यामध्ये. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आजही जर जवळपास नऊशे ते हजार बिबटे या जुन्नर वन विभागाच्या क्षेत्रात आहेत, जुन्नर असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, या चार तालुक्यांमध्ये एवढं असेल तर त्याला पुरेसं मनुष्यबळ असणं गरजेचं आहे, त्याला पुरेसे पिंजरे असणं आवश्यक आहे. एकट्या शिरूर तालुक्यासाठी किमान शंभर पिंजऱ्यांची अजून आवश्यकता आहे. एका पिंजऱ्याची किंमत फक्त एक लाख पाच हजार की दहा हजार रुपये एका पिंजऱ्याची किंमत येते. शंभर पिंजऱ्यांसाठी एक कोटी रुपये माननीय मुख्यमंत्री महोदय देऊ शकत नाहीत का आमच्या जीवासाठी? इतर सगळ्या गोष्टी आणि इतर तुमच्या जाहिरातबाजी जेव्हा होते ना, त्या जाहिरातबाजीवरचा खर्च थोडा कमी करा आणि या बिबट्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ही गोष्ट करा. केरळसारखं एक छोटं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करू शकतं तर आता दोन हजार सालापासून चौपन्न बळी गेले, चौपन्न जीव गेलेले आहेत या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये. तर जो केंद्र सरकारच्या पातळीवरचा लढा आहे, या केंद्र सरकारच्या पातळीवरच्या लढ्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र सरकारने ठामपणे भूमिका घेतली पाहिजे ना. शेड्यूल वनचा जो बिबटा आहे तो त्याच्या नॅचरल हॅबिटॅटमधून बाहेर आलेला आहे हे रा-, केंद्र सरकारला सांगितलं पाहिजे ना, तर तुमचं डबल इंजिनचं सरकार कामाचं आहे ना. हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बिबट्याच्या नसबंदीचा प्रस्ताव आहे, पण हा लांबचा प्रस्ताव आहे. त्या नसबंदी झाल्यानंतर त्याची संख्या कमी व्हायला थोडा वेळ जाणार आहे, पण तात्काळ राज्य आपत्ती घोषित करून जेणेकरून हे जे वन विभाग आहे याला पुरेसं मनुष्यबळ असेल, पुरेशी साधनसामग्री असेल आणि ही जी कायम जीवाची भीती आहे ही कमी होण्याच्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याची विनंती केली. मी पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो, कबुतरासाठी तुम्हाला बैठका घ्यायला जर वेळ असेल तर आमच्या लेकरांचा जीव जातोय, या बिबट्याच्या प्रश्नावर तातडीनं ठोस कृती आराखडा करा. तुमच्या दहा जाहिराती बंद करा, पण या विभागाला पुरेसा निधी आधी उपलब्ध करून द्या, पुरेसं मनुष्यबळ द्या आणि आमच्या लेकरांचे जीव वाचवा. माननीय पालकमंत्री महोदय सांगतात की जिल्हा आपत्ती घोषित केली. मला आठवतंय माननीय, अ, दिवसे साहेब जेव्हा कलेक्टर होते त्यावेळी ही जिल्हा आपत्ती घोषित केली होती, त्याची एक श्वेतपत्रिका काढून दाखवा ना. जिल्हा आपत्ती घोषित केली तर जिल्हा नियोजनमधून नेमका किती निधी तुम्ही बिबट निवारणासाठी दिलेला आहे याची एकदा श्वेतपत्रिका काढून दाखवा. आज जेव्हा वन विभाग सांगते आमच्याकडे पिंजरे अपुरे आहेत आणि तुम्ही सांगता जिल्हा आपत्ती घोषित केलेली आहे, तर जिल्हा नियोजनमधून का निधी येत नाहीये या गोष्टीसाठी? जर जिल्हा आपत्ती घोषित येते याचं उत्तर पालकमंत्र्यांनी द्यायला पाहिजे.
आज दिवसेंदिवस
कारण आपल्याला फक्त तिथून बिबट्या गेलाय का नाही हे चेक करायचं म्हणून आपण ट्रॅप कॅमेरा लावतो. त्या फ्लॅशमुळे मुवमेंट.
तर साहेब आता सर आमची आता एकच मागणी.
त्याच्यामुळं तो बिबट्या त्याच्यात ह्याच्यात पिंजऱ्यात जात नाही, त्याच्यामुळे आपण पिंजऱ्याच्या एकदम जवळ
तोंडावर लावत
तोंडावर नाही लावत आम्ही कधीच.
सर आता आमची एकच मागणी मागणी आहे, नसबंदी करून बिबट्याला भूक लागायचं बंद होणार नाही, शेवटी तो हल्ले करणारच आहे. त्याच्यामध्ये एक वीस टक्के पंचवीस टक्के आपल्याला रिकव्हरी मिळू शकते. फक्त आता आमची एकच मागणी आहे, बिबट्या जर इथनं उचलायचा असेल तर वाईल्ड लाईफची टीम तुम्हाला एक महिनाभर गावामध्ये ठेवावं लागेल. सेन्सरद्वारे तुम्ही त्याला बेशुद्ध करून काय टेक्नॉलॉजी किंवा तांत्रिक विश्लेषण करायचं ते यांनी करायचं. आणि ज्यावेळेस जांबूचा मॅटर झाला त्या घटनेचा मी साक्षीदार आहे. जांबूचा मॅटर म्हणजे जांबूची जी घटना झाली ती केस झाल्यानंतर जवळपास पंचवीस ते सॉरी पंचेचाळीस ते पन्नास लोकांचं फॉरेस्टचं जे डिपार्टमेंट होतं हे पंधरा दिवस गावामध्ये अक्षरशः घिरट्या घालत होतं. ही घटना झाल्यापासून आम्हाला संध्याकाळी फक्त पिंजरे लावायला येताना अधिकारी दिसतात, कुठेतरी त्यांच्या एरियामध्ये त्यांच्या त्या गाड्या वगैरे कर्मचाऱ्यांच्या दिसतात. पण आता आमची मागणी हीच आहे की जवळपास म्हणजे वीस एक जणांचं ज्यांचं जे पथक असेल ते पथक कमीत कमी पंधरा ते दिवस ते महिनाभर या गावामध्ये राहावं आणि वाईल्ड लाईफची टीम पूर्ण इथे राहावी. याच्यामध्ये साहेब यांनी हलगर्जीपणा करू नये ही आमची मागणी आहे.
येतील प्रायोरिटीवर इकडच्या ट्रान्सलोकेट करायचं.
साहेब, जे रानातले जी घरं आहेत त्या घरांना झटका ताराची
प्रॉपर रिझल्ट दिसला
आणि दुसरा सरपंच तो एक महत्वाचा विषय मी त्या दिवशी पण सांगितला.
ताईंचं जसं घर आहे या सगळ्या घरांची सर्वे लागेल, त्याला सगळे जे सोलर तुमचे कंपाऊंड जे ते सगळे priority.
ते सौर कंपाऊंडचं आहे ना सर, सौर कंपाऊंडचे प्रस्ताव तयार करायला मी त्यांना या आधी सांगितलं. आता दोन विषय म्हणजे प्रामुख्याने घेण्याचं ठीक आहे, त्याच्यावरती जास्त विश्लेषण नाही केलं पाहिजे. परिणामी काय होतं की समजा एखाद्या शेतकऱ्याचं मेंढरू बिबट्या झालं मयत झालं, त्याची किंमत असते पाच हजार रुपये. आमची ही मागणी त्यांना की मी माझ्या प्रत्येक बातमीमध्ये किंवा वारंवार त्यांना सजेस्ट केले दोन वर्ष तीन वर्षांपासून, घटना घडल्याच्या नंतर जो पंचनामा होतो त्यासाठी आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जे वनपरिक्षेत्र कार्यालय आहे, तिथे जाऊन शेतकऱ्याला ऍप्लिकेशन करावं लागतं. ठीक आहे, माझ्यासारखा वेल एज्युकेटेड माणूस असेल की ज्याला लिहिता वाचता येते तो तिथं जाऊ शकतो, ऍप्लिकेशन देऊ शकतो आणि देऊ शकतो. साठ पासष्ट वर्षाचा शेतकरी काय करणार आहे तिथं?
पंचनाम्याला वनरक्षकच येतो.
स्पॉटवर येऊन करायचं.
खासदार साहेब,
सरकारी डॉक्टर
आणि सर,
हे प्रफुल्ल एक मिनिट, त्याच्यात मी सांगेन. आता जसं व्यक्तिमय झाल्यानंतर तुम्ही तो धनादेश घरी येऊन देता, फोटो काढता देता, प्राणी गेल्यानंतर त्या गरीब शेतकऱ्याला काय यायला पाठवत, मग त्याची तुम्हाला चेक कशाला हेल्पटे?
कशाला हेल्पटे?
चेक द्या ना घरी
साहेब, तेवढाच विषय नाही. त्यांच्या डॉक्टरला फोन केला ना, डॉक्टर तळेगाव मध्ये असतो, आपण त्याला फोन केला ना तो सांगतो मी शिरूरला आलो. मला सांगा पाच हजार
या संदर्भात कुठलीही
एलडीओ एलडीओ
त्याच्यात काय होतं साहेब,
तुम्ही on spot त्याला ती relief मिळायला पाहिजे.
आता झाल्या जाऊ द्या, पण आता सुधरा.
याच्यामध्ये तीन एजन्सी
आता झाले त्याला काय करता
एक मिनिट, एक मिनिट, त्यांना ऑन स्पॉट होऊ द्या ना.
सांगितलं ऑन स्पॉट करायला लागेल.
हा.
नाही नाही आपण मेजॉरिटी पार्टमध्ये पण केलेलं पाहिजे. जशी तक्रार जशी आल्या की बाबा आम्हाला लांब पडतंय, तर त्याच्यानुसार मी स्वतः आपल्या पण मागे झालं होतं की व्हॉट्सअप वगैरे, पण ती पण अडचण स- ओळखून आता आपण स्वतः
आम्ही जागेवर वनरक्षक जागेवर येतो, पंचनामा करतो आणि त्यांच्याकडे.
याला त्रास होऊ देऊ नका.
ऍप्लिकेशन घेतो.
आणि आता पहिलं प्रायोरिटीचं जे आहे पूर्ण कोंबिंग, हे पूर्ण जेवढं तुम्हाला न्यूट्रलाइज तुम्ही मला पंधरा दिवसानंतर पूर्ण रिझल्ट द्यायचा आहे.
नक्की. येस.
एकूण किती या संपूर्ण परिसरामध्ये बिबटे साईट झाले, त्यामधले किती तुम्ही पकडले, त्यामध्ये किती तुम्ही ट्रान्सलोकेशनसाठी घेतले, ठीक आहे.
Yes. Yes sir.
आणि तुमचा पूर्ण वावर हा सतत इकडे दिसला पाहिजे.
आम्हाला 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 सर बरं का, आमची एकच मागणी आहे, त्यांची जी टीम आता आलेली आहे ना, त्या टीमने एक महिना पूर्ण आम्हाला वेळ द्यायचा.
सर्वेक्षण करायला किती बिबटे आहेत टोटल?
आणि परवा दिवशी सोळा तारखेला जो काही आम्ही आता आंदोलनाची जी काही तयारी केलेली आहे त्याच्यामध्ये आंदोलनाला कितपत यश येत आहे, त्याच्यानंतर पुढं त्या बाळाच्या जीवापेक्षा आई वडिलांचा किंवा ग्रामस्थांचा जीव काय एवढा फार महत्वाचा नाही. त्याच्यामुळे बऱ्याच जणांनी आज सांगितलंय की आम्ही आमरण उपोषण करायला पण तयार आहे, म्हणजे त्याची आम्ही पूर्ण तयारी केली. तर त्या आंदोलनाला तुम्ही प्रायोरिटी आलं पाहिजे अशी एक आमची ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे. त्या ज्यावेळेस तुम्ही तिथे येसाल हो
या या मीटिंगसाठी मी दिल्लीत आहे, याच विषयाच्या मीटिंगसाठी मी दिल्लीत आहे त्या दिवशी. पण तुमचा हा जो संपूर्ण विषय, आपला विषय तुम्ही शंभर टक्के लावून धरतो. हा रिझल्ट मला
येस.
हा विषय असा नसून वन विभाग फक्त जर म्हणजे घटना झाल्यानंतरच या सगळ्या गोष्टी करत असेल तर हे आम्हाला कदापि मान्य नाही. ठीक आहे, तुम्ही लढताय, तुम्ही संसदेमध्ये कायदे पारित करणार, ह्या सगळ्या गोष्टी, पण आज जी काही घटना झाली याला फॉरेस्ट डिपार्टमेंट असं जबाबदार आहे की त्यांनी तुमच्या समोर सांगावं. एक महिन्यापूर्वी त्यांना पत्र दिले ग्रामपंचायतने की अशा अशा परिसरामध्ये या या ठिकाणी एवढे एवढे बिबटे आहेत. काल तो ज्या बाळाचा जीव गेला तिच्या बापाच्या मागं पंधरा दिवसांपूर्वी बिबट्या लागला होता. तो बिबट्या लागल्याच्या नंतर आम्ही फॉरेस्टच्या सगळ्या लोकांना सजेस्ट केलं. त्याच्या आधी पंधरा दिवस ते पत्र त्यांना दिले. त्यांना विचारा ते पत्र आल्याच्या नंतर त्या पत्रावरती यांनी कारवाई काय केली.
त्याच्यावर काय कारवाई?
त्याच्यावरती जसं मी सांगितलं सर, पाचशे मीटरवरतीच जवळपास इथं पिंजरा होता सर.
कुठे पाचशे मीटर वरती बिबट्या अरेस्ट झाला या पंधरा दिवसात सांगा मला.
सात दिवसात लावलेला आहे. केसकर
एक महिन्यात केस कर कुठे कुठे बिब
पिंजरा ते दत्ता दत्ता दत्तात्रय बोंबे आहेत ना त्यांच्या
लावलेला होता सर. आपण आजूबाजूला लावतो.
दोन मिनिटं दत्तात्रय बोंबेचा फॉलोअप मी तुम्हाला सांगितलंय.
पिंजरा आहे तिथं, माझ्याकडे फोटो पण आहे त्याचा.
दत्तात्रय बोंबेच्या दोन मिनिटं दत्तात्रय बोंबेवरती हल्ला केलाय, हा फोन मी तुम्हाला केलाय. आणि तुम्हाला एक माहिती आहे, मी सकाळ आणि संध्याकाळ दोन टाइम तुमच्याकडनं फॉलोअप घेतोय.
पिंजरा लावला होता आपण तिथं. बरोबर घेताय.
दत्ता दोन दत्ता बोंबेवर
पण एक महत्वाचं एक सिरियस तक्रार होती, त्याच्यावर तुम्ही
बरोबर.
सर बिबट्या यांनी हे तुम्हाला
कोम्बिंग केलं का?
Yes sir.
सांगतायत की आम्ही बिबट्या अरेस्ट केलाय, कोणताही बिबट्या अरेस्ट झालेला नाही.
सर लावलेलं आहे सर पिंजरा.
आणि बिबट्या अरेस्ट होण्याचं जेवढं रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे, तेवढं रेकॉर्ड माझ्याकडे पण आहे. पाहिजे असेल तर मी ते समोर मांडतो सगळं.
बिबट्या केलेला नाहीये.
नाही नाही ट्रॅप केलेलं आहे,
काय?
फक्त पिंजरा लावलाय, फक्त पिंजरा लावलाय, बिबट्या अरेस्ट झालेला नाही.
सात दिवसांपूर्वी केलेलं आहे. ट्रॅप केलं सात दिवसांपूर्वी केलेलं आहे आणि इथं पाचशे मीटरवरती पण लावलेलं आहे सर.
सोळा तारखेला वनमंत्री जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत ह्या दहा ते पंधरा गावांच्या वतीने जवळपास तीन एक हजार लोकांना घेऊन आम्ही बेल्हे जेजुरी राज्यमार्ग बंद करतोय. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, आमच्या बाळाच्या जीवापेक्षा आम्हाला आमचा जीव महत्वाचा नाही आणि त्याची तयारी आम्ही पूर्ण केलेली आहे.
याच्यावर काय कारवाई झाली?
सर ह्याच्यावरती जसं सांगितलं ना, ऑलरेडी पाचशे मीटरवरती आपण लावलेला होता.